हो रे हो रे हो हो रे हो रे हो. तुम्ही नाचून दाखवलं पण रांगून दाखवलं नाही हो. मला वाटलं गरगडे महाराज उठल्यात बहुतेक, रांगून दाखवलेत काय कोणास ठाऊक. तळवे तळ हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत. भगवान परमात्मा डाव्या गुडघ्याने रांगायला लागले. अहो काय काय रांगायत नाही पोरं, डायरेक्ट चालायच लागते जाऊ. रांगायचा विषयच नाही, डायरेक्ट अटॅक. रांगायला लागले. भगवंताने चरित्र केलं, हळूहळू मोठे झाले, सोनी लोणी चोरायला लागले. भगवान परमात्मा सगळ्या गोपाळांना एकत्र केलं, पांड्या बिट्या चिम्या बोबड्या वाकड्या सुदाम्या सगळ्या गोपाळांना एकत्र केलं. सांगितलं बाळांनो आता तुमची तब्येत अशी आहे, उत्पत्ती छाप आहे, तुम्हाला खऱ्या अर्थाने चांगली तब्येत झाली पाहिजे, तुम्हाला दही दूध तूप लोणी मिळालं पाहिजे. पण त्या गोपाळाने सांगितलं आम्हाला आमची घरची आई देत नाही. हा, दूध जात डेरीला आणि ताक आमच्या.
ताक कुठं आहे आपल्याला माऊली मामा? दिघरीला. हा खरं सगळे गोपाळ एकत्र केले आणि भगवान परमात्म्याने सांगितलं आपल्या घरचे आपल्याला देत नाहीत ना, मग काय करायचं? आता चक्क तोडायचं, नारळ काढायचं, आंब तोडायचं, असं आता घेऊन आला नाही तर चोरून आणायचं. मग तुमचं नाही सांगत, पिकलं नाही तर आम्हाला कसं चालते, आम्हाला कसला बी माल चालतोय, येऊ द्या, कोण नाकाच नाही, आज खपतय कसलं बी. मग सांगितलं आपण चोरी करायची, दोन्हीची चोरी करायची. मग सगळ्या भगवान परमात्म्याने विचार केला, सगळ्याच्या घरी चोरी करायला गेले, प्रत्येकाच्या घरी चोरी करायला गेले. एक म्हातारी गवळण होती, ती मस्तपैकी कृष्णाला म्हणायची, कृष्णा सगळ्याच्या घरी चोरी करतोय, माझ्या घरी एक चोरी करून दाखव, तुझं टांगडं मोडते का नाही बघ. काय काय गवळ दिले कडक असतात बरं का, हा तसं काय काय म्हातारे कडक असतात, ते अजिबात येऊन देत नाही तिथं घरी दारामध्ये. पण बरीचशी मुलं बी हटकून त्याच्या घरी जातात. विठाला हो कृष्णाने सांगितलं, ए पेंद्या, त्या गवळणीचा घर नंबर लिहून गेले. एक दिवशी भगवान परमात्म्याने काय केलं, या म्हातारीच्या घरी आपण चोरी करायची. रोज म्हातारी घरामध्ये दही दूध तूप लोणी ठेवायची आणि ठेवल्यानंतर कुलूप लावायची, चावी पिशवी ठेवायची. इथल्या पिशवीला आजीबाईच्या काय म्हणतात हो? हा
बटवा.
कपडे शिवायची पिशवी होय. <laughs> हा
बट
कपड्याची पिशवी, पण तिचं नाव काय आहे का नाही, गाव काय?
बटवा बटवा.
माऊली बाबा
बटवा.
चंशी वय. आजीबाईचा बाटवा. लय पोरं त्या म्हातारीच्या पिशवीतनं पैसे चोरून नेले तो काय काय ते. हा मग त्या ती एक गवळण नाही काय करायची, कुलूप लावायची, दही दूध तूप लोणी चोरून ठेवायची, कंबरेला पिशवीत चावी ठेवायची. कृष्णा माझ्या घरी चोरी करून दाखव, तुझा टांगडं मोडते, टांगडं मोडते. देवाने विचार केला, हिच्याच घरी चोरी करायची आता, बाकी कोणाच्या घरी चोरी करायची नाही. आणि नेमकं भगवान परमात्मा एक दिवशी रोज लवकर जायचे आणि एक दिवशी बारा वाजता गेले ग नदीकडे. त्या म्हातारी गवळणीला वाटलं कृष्ण काय आपण चोऱ्या करायला येत नाही, मग आपण काय करूया, घराला कुलूप लावूया आणि गंगेवर स्नानाला तिकडे जाऊया. तेवढ्यात म्हातारी गवळण निघाली आणि सोनबाईला सांगितलं, सोनबाई कृष्ण पेंद्या सुदामा सगळी येतेली, पाट्या विट्या चिम्या कोबड्या वाकड्या सुदाम्या सगळी येतेली, फक्त एक घर चोरी करायला येतेली, तिथं दारामध्ये थांब, राखण कर, मी तवर आंघोळ करून दोन देऊन येते. सोनबाई म्हणली, आत्या ही पोरं कधी येते ती सांगता येणार नाही, हे तुमचं तुम्ही राखण करत बसा, मी काय करणार नाही. त्यावेळेस सासूबाई सांगितलं, मी सांगते ना तुला, मी सांगत तसा माझं ऐकायचं. सासूबाशी जीवनच अवघड आहे बघा.
खूप जीवन अवघड आहे. जाऊ दे, आपल्याला त्यात विषय जायचा नाही, आपल्याला वेळ गुरकायचा पुढं. पण सांगितलं तो थांबित तोपर्यंत मी आंघोळ करून येते, दोन दोन येते. थांबली. तेवढ्यात पोर हळूच आली. म्हातारी गवळण गेली तिकडे गंगेकडे स्नानाला दोन व्हायला. कृष्ण परमात्मा आला, पेंद्या सुदाम्या वाकड्या बोबड्या सगळी आली. आल्या बरोबर कुलूप लावलं होतं, देवाने बघितल्या बरोबर कुलूप गळून पडलं. आता काय वळखणार जगाचा मालक आहे. तेवढ्यात सोनबाई तिथं होती. सोनबाईला सांगितलं सर बाजूला बाजूला. सगळ्या गोपाळांनी सारलं. सगळी पोरं आतमध्ये गेली आणि सगळ्यांनी दही दूध तूप लोणी भरपूर खाल्लं. आज देतो पोट भरे पुरे म्हणाल तोरे. आज भरपूर तुम्हाला दही दूध तूप लोणी देतो, म्हणून आज काल्याचा प्रसाद खायला कुणीच कमी करायचा नाही. सात दिवस मिळाला नाही ना, सात दिवसाचं भरपूर टचून खायचं आज. विठ्ठल. सगळे आतमध्ये गेले, गोपाळात गेले. देवाने सांगितलं भरपूर खावा, आज काय कमी पडून देणार नाही. आज देतो पोट भरे पुरे म्हणाला तोरे. सगळ्यांनी भरपूर दही दूध लोणी खाल्लं. आणि देवाने सांगितलं आता कुणी थांबू नका, सगळी जावा घरी, मी बघतो त्या गवळणीचं काय करायचं ते. सगळ्यांनी भरपूर खाल्लं आणि पेंद्याने काय केलं, लोणी एवढं घेतलं, बाहेर सुनेला बांधलं एका उकळाला आणि जाता जाता त्या पेंद्याने त्या सुनबाईच्या तोंडाला लोणी सोडून गेला पळून. पोरं लय खोडकर असते बरं का शाळेतली, पोरांच्या कधीच कोणी नादी लागायचं नाही. एक दिवशी वर्गात विज्ञानाचा प्रयोग चालू होता, तेवढ्यात एका पोराला उठवलं सरांनी, ओट बाळो ओट, विज्ञानाचा प्रयोग चालू आहे, सांग उत्तर. पाण्यात दगड टाकल्या टाकल्या का बुडतो? ते बी चांगलं होतं. ते म्हणला बहुतेक त्याला पाहता येत नसावं. अरे अशी उत्तर देतो, श्रीमंताचा आहे म्हणून लय अशी कशी उत्तर देतो, तुझ्या जन्म कळेचा तर कोण दोष नसेल, सांग बरं बाळा तुझा जन्म कोणवारी झालाय? म्हणला माझा जन्म शुक्रवारी झालाय. गुरुजी तुमचा जन्म कोणवारी झालाय तेवढं सांगा बरं. गुरुजी म्हणजे माझा रविवारी झालाय. ते बाळ म्हणतोय रविवारी तर सुट्टी असते ना गुरुजी. अशी मुलं आहेत. मग पेंद्याने थोडं लोणी लावलं तोंडाला, निघून पळून गेला. सुनबाईला बांधलं. तेवढ्यात म्हातारी गवळण आली. आल्याबरोबर सुनबाईच्या तोंडाला लोणी दिसल्या बरोबर सुनबाईने एक चापट मारली. म्हणजे तू गेला होय तिथं मारायला. हा, एक चापट मारली म्हणजे त्या कृष्णावर आळ घेता आणि सुनबाई अगं तू चोरून खाते का? बरं बऱ्याचशा सोना चोरून नाही खात बरं का. म्हणजे आत्या आत्या मी नाही खाल्लं, त्या कृष्णाला त्या कृष्णाने भरपूर लोणी खाल्लं. आतमध्ये असेल बघा. आतमध्ये बघितलं तर आतमध्ये कृष्णा कुठे, कृष्णा कुठे, कृष्णा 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 मारायला लागले. शेवट भगवान परमात्मा जवळ आले, म्हणले मीच खाल्लंय. धरलं, पकडलं हाताला, चल आज तुझ्या यशोदा माईला सांगते, मोत्यासहित पकडून दाखवते. तुझा आई म्हणते ना सगुण गुणाचं बाळ ताण, बाळ दिसतंय गोजे.
बाळस गुणगुणाचं तान गे, बाळस गुणगुणाचं तान. बाळ दिसतंय गोजनवान ग, बाळ दिसतंय गोजनवान.
वा बाबांसाठी टाळ्या वाजवा. बाळ सगुण गुणाचं ताण.